CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीम शाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन व जाहीर सत्कार. भंडारा कलाकार बहुउद्देशीय संस्था भंडाराद्वारा आयोजित दोन दिवसीय भव्य राज्यस्तरीय कलाकार मेळावा व नाट्य महोत्सव दिनांक तीन एप्रिल जानेवारी दोन हजार पंचवीस, स्थळ पांजरा बे, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक मधुकर कुकडे, माजी खासदार, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर प्रदीप पाटोळे, नगराध्यक्ष तुमसर. प्रमुख पाहुणे भाऊराव तुमसरे, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर, राजूभाऊ कारामोरे, आमदार तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्र, ज्योती वाघळे, मानधन समिती सदस्य भंडारा, आशिष कुकडे, नगरसेवक तुमसर, प्रमोद तितरमारे, उपाध्यक्ष नगर परिषद तुमसर, गणेश देशमुख, जिल्हाध्यक्ष रवींद्र ठवकर, लक्ष्मण हरगुडे, रेखा पटले, बाळकृष्ण बुधे, शाहीर सुखदेव मारबते, कार्तिक मेश्राम, श्रीकांत तुमसरे, प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीमशाहीर प्रदीप कडबे, रामरतन खोकले, निरंजन कानपाडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी गायनाच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे विज्ञानवादी विचार, मुली शिकवण्यासाठी उभी राहिली खंबीर, चिखल शेण माती फेके तिच्या अंगावर, नाही घाबरली कोणाला, विरोध जरी झाला तरी शिक्षणाची जिद्द होती माझ्या माऊलीला, मी सांगतो ऐका खरं, शिक्षणावर द्यावा भर, चिखल शेण माती फेके तिच्या अंगावर, अशा प्रकारे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधनपर गीत गायले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश अखिलकर यांनी केले तर आभार प्रदर्शन रेखा पटले यांनी केले. मोठ्या संख्येने गायक कलाकार यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.